हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि काल परवा दिवशी चंदन कस्तुरी मस्त विहीर भरल्याच्या नंतर पाण्यामध्ये कस्तुरीला आणून टाकलं होतं की जरा वेळ तिला थोडंसं फ्रेश वाटेल, नाही ते एरवी ती अंड्यांवरतीच बसलेली असती. पण थोडंसं पाण्यामध्ये आणून टाकलं की थोडंसं काय असतं की यांना आहे ना पाण्याची जास्त सवय असते, पाण्यामध्ये जास्त असले की खुश राहतात हे. पाण्या पाणीच जास्त जास्त त्यांना पाण्यामध्ये ठेवलं तर ते एकदम हॅप्पी आणि खुश राहतात. तर म्हणून थोडा वेळ आणून टाकलं होतं तिला राजूंनी, थोडा वेळ पोहली आणि निघून दिली गेली. कधी हौदात टाकत असतो, कधी विहिरीमध्ये टाकत असतो. तर चला आज म्हटलं मस्त असा राजमा बनवावा सकाळ सकाळ नाश्त्यासाठी. तर छान असा इथं राजमा शिट्ट्या व्हायला टाकला होता गरम पाण्यामध्ये, छान असा मस्त गळेपर्यंत सॉफ्ट होईपर्यंत इथं शिजून घेतलेला आहे. आता राजमा बनवण्याच्या ना ज्याच्या त्याच्या पद्धती खूप वेगळ्या आहे. दिल्ली स्टाईलला राजमा चावल पहा, दिल्लीला सॉरी दिल्लीला राजमा चावल खूप फेमस आहे आणि दिल्लीमध्ये बनवायची वेगळी पद्धत आहे, आग्रामध्ये आहे, आपण यूट्यूबवर सुद्धा पाहतो खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने राजमा हा बनवला जातो. आणि जसा वेगळ्या वेगळ्या व्हेरिएशन वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये बनवला जातो तितकाच सगळ्यांना घराघरामध्ये आवडली जाणारी ही एक रेसिपी आहे, जी की प्रत्येक घरात कोणी नाही आवडत असं म्हणत नाही, सगळ्याच घरामध्ये मला असं वाटतं बनली जाणारी ही एक मस्त अशी रेसिपी आहे. तर कधी कधी काय होतं, राजमा बनवायला गेलं ना की पाणी एकीकडे सुटतं, म्हणजे जी आपण ग्रेव्ही बनवतो, बऱ्याच ताईंची ही कंप्लीट असते की ग्रेव्ही बनवायला गेल्याच्या नंतर त्यातला आंबटसरपणा जात नाही किंवा पाणी एक साईडला ग्रेव्हीमध्ये पळतं. तर एक सुंदर अशी ट्रिक आज राजमा चावल किंवा फक्त राजमा बनवण्याची मी सांगत आहे, तेच पत्ता इथं बनवायचा सॉरी टाकायचा राहिला, नंतर ॲड केला. तर मस्त असा बारीक कांदा कापून घेतलेला आहे, जितका होता होईल तितका छोटा चॉपिंग करायचा आपल्याला ज्यावेळेस आपण अशा ग्रेव्हीच्या भाज्या बनवत असतो. तर छान असा मस्त कांदा परतून घेतलाय पहा, जास्त ब्राऊन नाही होऊन दिला, नॉर्मल लाईटच ठेवला. नंतर त्यामध्ये पहा दोन ते तीन एकदम रेड कलरचे आमच्या गार्डनचे टोमॅटो होते ते टाकले, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर आंबट व्हायचं कारण काय असतं ग्रेव्हीच्या भाज्यांचं की आपण त्याला ना व्यवस्थित परतू देत नाही. कुठलीही ज्यावेळेस आपण ग्रेव्हीची भाजी करतो ना तर त्याला तेल तेल सुटेपर्यंत अगदी छान पद्धतीने आपण जर परतून घेतलं ना तर ती बिलकुल आंबट होत नाही.
तर छान असं पहा मस्त सगळं तेल वरती आलेलं आहे सगळ्या भाजीतलं आपल्या ग्रेव्हीमधलं. आता नंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मसाले टाकत आहे. तर हळद, लाल मिर्च पावडर, थोडासा राजमा मसाला, राजमा मसाला नसेल तर नॉर्मल चिकन मसाला टाक टाकला तरी चालेल. गरम मसाला जर ॲड केला तर गरम मसाला थोडासा झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी थोडासा चिमटून वरनं भुरभुरून झाकण ठेवून द्यायचं. ज्यांच्याकडे म्हणजे गरम मसाला कधी सॉरी राजमा मसाला कधी जर नसलाच तर त्यावेळेस आपण हे ऑप्शन करू शकतो. आता ग्रेव्ही अशी पातळ न होण्यासाठी किंवा पाणी असं सुटण्यासाठी, ग्रेव्ही अशी टेक्स्चर छान येण्यासाठी ग्रेव्हीला ना थोडासा राजमा असा हाताने कुस्करून घेतलाय पहा आणि तो याच्यामध्ये टाकून देते पहा, व्यवस्थित असं हलवून घेते. आणि काय होतं, आपण एक चमचाभर बेसन पीठ ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये भाजून जर ठेवलं ना असं एका डाब एखाद्या डब्यामध्ये मस्त लालसर रंग येईपर्यंत तेलामध्ये भाजायचं. आणि ज्यावेळेस पण आपण ग्रेव्हीच्या भाज्या करतो आपल्याला वाटतं की ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी व्यवस्थित नाही आहे, तर त्यावेळेस आपण एखादा चमचा ते भाजलेलं बेसन पीठ त्या ग्रेव्हीमध्ये ॲड करू शकतो. ही एक छान अशी ट्रिक आहे, टेस्ट पण छान येते आणि भाजीची जी ग्रेव्ही असते त्याला टेक्स्चरसुद्धा खूप अप्रमेय प्रतिम येतं, दिसतंसुद्धा छान. आणि असं प्लेटमध्ये ज्यावेळेस आपण टाकतो, प्लेटमध्ये ज्यावेळेस आपण सर्व करतो त्यावेळेस ते असं पाणी एकीकडे प पळत नाही ग्रेव्हीचं. कुणी पाहुणे वगैरे यायचे असले आणि कधी आपण अशा ग्रेव्हीच्या भाज्या केल्या असं ते ग्रेव्हीमधनं पाणी किंवा असं तेल एक साईडला जर सुटलं ना तर ते खूप वेगळं वाटतं. म्हणजे त्यातनंच कळतं की घरातली जी लेडीज आहे ती किती सुगरण आहे आणि तिथंच आपलं इम्प्रेशन लगेच खराब होतं. तर त्यामुळं अशा काही छोट्या मोठ्या टिप्स असतात आपल्या किचनमध्ये आपल्याला जर माहिती असल्या ना की त्याचा भरपूर असा आपल्याला उपयोग होतो कुणी गेस्ट आल्याच्या नंतर आणि रोजच्या आपल्या जे रोजचं जेवण बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा. तर बेसन पिठाची खूप सुंदर अशी एक टिप आहे. त्यानंतर काजूसुद्धा थोडी काजूची पावडरसुद्धा आपण बनवून ठेवू शकतो, पण काजूने काय आहे थोडासा स्वीटनेस येतो, पण काही भाज्यांमध्ये स्वीटनेससुद्धा खूप छान लागतो. तो पहा अशा पद्धतीने मस्त असा राजमा तयार झालेला आहे. अगदी झटकीपट इझी पद्धतीने, कुठेही जास्त याला वेळ लागलेला नाहीये. त्यानंतर ताईंनो आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की सगळ्याच ताईंना आपल्या स्किनची थोडीशी चिंता पडते, म्हणजे चेहरा थोडासा काळवंडतो उन्हाळ्यामध्ये, कारण आपली जी स्किन असते ती ऑइल रिलीज करत असते उन्हाळ्यामध्ये. तर थोडंसं आपण थोड्याशा काळजी उन्हाळ्यामध्ये स्किनसाठी जर आपण थोडीशी काळजी बाळगली तर नक्कीच स्किन वगैरे काळी पडत नाही. आता म्हणजे सगळ्यांच्याच बाबतीत असं होतं, स्टार्टिंगचा उन्हाळा सुरू झाला की स्किनमध्ये लगेच थोडेसे आपल्याला चेंजमेंट दिसून येतात, हाताच्या चेहऱ्याच्या थोडासा ड्रायनेस असा थंडीत येतो तसा आपल्या चेहऱ्यामध्ये किंवा हाताच्या स्किनमध्ये सुद्धा दिसून येतो, कारण ऑइल स्किनमधनं आपल्या ऑइल म्हणा किंवा पाणी म्हणा रिलीज होत असतं घामावाटे. तर थोडीशी काळजी असते ती आपल्याला घ्यायची असते. बाहेर जाताना कुठेही आपल्याला स्कार्फ वगैरे हे तर सगळ्यांनाच माहिती आहे, व्यवस्थित गॉगल म्हणजे सनग्लासेस, स्कार्फ वगैरे, व्हाईट कपडे शक्यतो फेंट कलरचे कपडे उन्हाळ्यामध्ये वापरणं गरजेचं असतं. दुसरी एक गोष्ट जी आता फेस वॉश किंवा साबण चेहऱ्याला वापरतात तर जसं की ऋतू चेंज होतात, ऋतूमध्ये बदल होतो, तसं आपल्याला आपले जे पण प्रोडक्ट आहेत ते ऋतूनुसार बदलणं खूप आवश्यक असतं आवश्यक असतं. थंडीमध्ये आपण वेगळे प्रोडक्ट वापरायचे असते, तर उन्हाळ्यामध्ये थोडंसं चेंज करावं लागतं आपल्याला प्रोडक्टमध्ये. आता सपोज एखादी ताई चेहऱ्याला साबणच वापरत असेल हार्डली एकदम, तर तो साबण न वापरता माइल्ड असा एखादा फेसवॉश तुम्ही यूज करू शकता. जर तुम्ही कंटिन्यू यूज करत असाल तर खूप साऱ्या प प्रकारचे माइल्ड फेसवॉश आहेत, एकदम स्ट्रॉंग नाहीत. त्यानंतर दुसरी एक गोष्ट, उन्हाळ्यामध्ये साबण वापरायच्या ऐवजी, साबण खूप स्ट्रॉंग असतो, त्याच्याऐवजी जे माइल्ड पहा बॉडी वॉश असतात ते तुम्ही वापरू शकता. उन्हाळ्यामध्ये वापरण्यासाठी डव साबणसुद्धा खूप अप्रतिम आणि माइल्ड आहे, एकदम सोबर आहे, लाईट आहे, तर तो साबण बेस्ट आहे म्हणजे सगळ्याच ऋतूमध्ये. पण उन्हाळ्याचं मी सांगते माइल्ड साबण किंवा माइल्ड जे पण बॉडी वॉश आहे, डवचं सुद्धा खूप छान आहे पहा लिक्विड. तर लिक्विड साबणापेक्षा माइल्ड असतं, स्ट्रॉंग नसतं जास्त. तर थोडेसे अशा चेंजमेंट आपण आपल्या रुटीनमध्ये केल्या पाहिजे.
तर चला, शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सोमवार आणि छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. बघा, छान मंदिरातली पूजा झाली, साफसफाई झालेली सगळी मंदिरातली. थोडा उशीरच झाला आज सोमवारी, कारण की बबलू भाऊ आज गेले होते पार्सल टाकायला आणि मग खालच्या घरून फुलं आणायचे होते. सकाळ धरून कामाच्या गडबडीमध्ये म्हणलं आता ते आल्याच्या नंतर देतीन आणून, त्याच्यामुळे मी काही गेले नाही खाली आणायला, तेच गेले. तर मग फुलं आणल्याच्या नंतर मग आता पूजा करून घेतली मस्तपैकी, सगळं मंदिर वगैरे धुवून घेतलंय. आणि इकडं जानकीताई बघा आमची, आज जानकीताईचा आमचा आराम चाललेला आहे आता एवढ्यात, कारण की का कारण उन्हाळा चालू झालाय, डोंगराला काही खायला नाही, चरायला नाही काही, त्याच्यामुळं सगळं जागेवरती मॅडमला कुट्टी वाडे आणतात. दाजी आता हे गेले हे आणतात, कधी कधी बबलू भाऊ गेले बबलू भाऊ आणते, तर मग विकतचा चारा आणून टाकतो. आणि सकाळ सकाळ वालीस आणि पेंड हे तर आहेच तिला, त्याच्यामुळं काहीच हे नाही, त्याच्यामुळे तिचं पोट आरामशीर भरतं. पोट तरी किती की तिचं बारीकच आहे. आता जसं की आणल्यापासून तिला सहा महिने झाले, सहा महिन्यात आता चांगली गुपगुपीत झाली. आणली तेव्हा खूपच छोटी होती, तर चला असो, आणली तेव्हा खूपच छोटी होती, आता बऱ्यापैकी चांगली मोठी झालेली आहे. पण आता तिला पण मध्ये मध्ये चांगलं ज्यावेळेस पाऊस पडला होता त्यावेळेस चरायला लय होतं बरं का, आणि चरायला असल्यामुळं मग तिचं चांगलं हिरवा चारा भेटायचा, पोट भरायचं मस्तपैकी, चांगली टामटुमीत राहायची. घरी काय आम्ही घरी विकत आणून तिला काही घालतच नव्हतं. पण आता तिला आता हिरवा चारा नाहीच, हिरवा म्हणजे आता ही विकत आणतोय आम्ही, काय म्हणतात ना ते कडाळ वगैरे असतं, मका ते आणतो. आणि बघा दावणीत पाय सोडून बसली, दावणीत पाय पाय सोडलेत. आणि काय ग बाई, हा काय बाहेर वय चल, जे त्याच्यात ज्याच्यात खायचं त्याच्यात पाय दिले का तू, कशात पुढं आली पार. आणि नुसतं म्हणती बाहेर येऊन बसायचं म्हणती ती डायरेक्ट. मग लांब दोराचं बऱ्याच ताई म्हणतात की तिला आखडून नका बांधू, लांब दोरी करा, लांब दोरी करा. लांब दोरी जर केली तर डायरेक्ट इथं गेटच्या मध्ये बरोबर इथं रस्त्याला येऊन बसती. मग गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या किती हॉर्न वाजवला, गेट खोललं की नुसतं रगिलवाणी करणार, मग उठणारच नाही, एका जागेवर बसून राहती, मग उठतच नाही. मग त्याच्यामुळे तिला जरा आखडूनच बांधावं लागते, जेणेकरून मग गोट्यातच राहीन. पण व्हिडिओ तुम्हाला जसं जसं दिसतं तसं नाहीये, म्हणजे तिला आरामशीर बसता उठता येतं, एकदम रिलॅक्स आहे ती, त्याच्यामुळं काही नाही. लय तर मग लगेच लगेच तिला बसता जस नसता आलं ना तर लगेच समजलं असतं. त्याच्यामुळं अशी दोरी बांधली ना तर ती व्यवस्थित आहे, म्हणजे बसती व्यवस्थित, उठती व्यवस्थित, त्याच्यामुळं काय नाही. तर चला, उन्हाळा जसा सुरू व्हायला लागला तसं तसं ऊन इतकं वाढायला लागलंय. सकाळचे नऊ काय सव्वा नऊ वा काय असं वाटतं की डायरेक्ट अकरा काय बारा वाजले की काय, एवढं ऊन लागायला लागलंय. अजून तर उन्हाळा कुठं जायचा आहे. आणि दरवेळेसपेक्षा ह्या वेळेसचा उन्हाळा जास्त कडक वाटतोय, कारण पाणी ह्या वेळेस लई लवकर आटलंय सगळ्याच लोकांचं. आम्हाला असं वाटलं होतं की आमचंच आटलंय की काय काय माहिती पाणी बोरवेलचं, बाकी दोन तीन ठिकाणची विहिरीला पण आता जरा वापसाच राहिला नाही, म्हणजे डायरेक्ट तीन तीन चार चार तासाला उगाच थोडंसं पाणी असं विहिरींमध्ये सुद्धा साचतंय, म्हणजे इतका पाण्याचा हे झालाय, वापसा होऊन गेलाय, म्हणजे विहिरीला पाणीच राहीना. तर असो, त्याच्यामुळे सगळ्यांचीच आता गडबड चाललेली आहे. आता काही लोक तर टँकर सुद्धा घ्यायला लागलेली आहेत, आम्हाला पण आता घ्यावाच लागते. दर उन्हाळ्यात आमचे वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस टँकर होते अक्षरशः. ह्यावेळेस पण तेवढेच होणार आहे, कारण झाडांना घरी वापरायला सगळ्यांनाच म्हणल्यानंतर तेवढे टँकर लागतातच आम्हाला. म्हणजे दरवेळेस उन्हाळ्यामध्ये जवळजवळ चाळ ती पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस हजार रुपयाचे टँकर होते आमचे विकत. पण मग तेवढे तीन महिने बिना पाण्याशिवाय, पाणी आहे सर्व काही आहे, बिना पाण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही, त्याच्यामुळं पाणी हे लागतंच. तर चला, हे पहा उन्हामध्ये त्या दिवशी महाशिवरात्रीच्या ज्या ज्या मिरच्या उरल्या होत्या, तर म्हणले एवढ्या तर काय आता घरामध्ये एवढा वापर होणार नाही याचा, त्याच्यापेक्षा म्हणले याला उन्हामध्ये वाळवावा, लाल होतील आणि मग कशा तरी वाळलेल्या मिरच्या मग कशाला भाजीला वगैरे वापरता येत्या मस्तपैकी. तर उन्हाला आता ते पांगून टाकावं लागते आणि काहीतरी कपडा आणून त्याला पांगून टाकते, मग व्यवस्थित सुकतील. तर त्याच्यानंतर बघा तिकडून येऊस तर ताईचं इकडे खिचडी परतायचं काम चाललेलं आहे, कारण आज आहे सोमवार, दोघीला दोघी पण आम्ही उपवास धरतो. नवीन नवीन दाजी पण धरायचे, पण दाजींना कसं फिरतीवरचं काम आहे, म्हणजे बाहेर जायचं कधी काही लक्षात राहतं नाही राहतं, अलगप की कधी उशीर पण होतो घरी यायला, मग ते नको, त्यांना म्हणलं नका धरू तुम्ही, कसं एखाद्या वेळेस मोडला का मग ते बरं नाही वाटत, मग ते त्यांना म्हणलं आम्ही दोघी धरतोय ना, मग तुम्ही कशाला धरता, म्हणलं तुम्ही नका धरू आम्ही धरतो म्हणलं. तर मग त्यांनी तेव्हापासून सोडून दिले, म्हणले नंतर कधीतरी बघू मग परत सुरुवात करू, मग आम्ही धरतोय. मग आता फराळाचंच करायचंय काम, सगळं आवरलंय छानपैकी. आता परत दुपारी आज आहे लाईव्ह, सुंदर असं आज सुद्धा नवीन काहीतरी वेगळे पॅटर्न युनिक आणलेले आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही सगळेजण ऑब्झर्व करत असता की एवढ्यात आपले व्हिडिओ उशिरा येतात, कधी येतात कधी येत पण नाही. तर आता तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं का रोज यावा, म्हणजे तुम्ही आतुरतेने वाट बघता, त्याच्याबद्दल सगळ्यांनी माफी असावी. पण होतंय काय मेन प्रॉब्लेम, कधी कधी पोस्ट टाकली जाती, कधी टाकली पण जात नाही. तुम्ही म्हणता की एका ताईंनी कमेंट पण केली की आम्ही एवढी वाट बघतो, आम्ही हे करतो, पण तुम्ही साधं कमेंट आपली पोस्ट पण टाकत नाही, किती तुम्ही हे करता. पण आता खरं सांगायचं का,
काल तर जसं की सांगितलं मी व्हिडिओमध्ये अगोदर स्टार्टिंगला, जो मेन मोबाईल होता तो घरीच राहिला, त्या कारणाने पोस्ट पण टाकता आली नाही आम्हाला. आणि कधी कधी व्हिडिओ उशिरा यायचं कारण की मोबाईल हँग होतो तो, म्हणजे व्हिडिओ पटकन अपलोड होत नाही. कधी पटकन अपलोड झाला तर काही ना काही इश्यू येतात, म्हणजे असं काही ना काही चालूच असतं.
म्हणजे व्हिडिओ बनवलेला जरी असला ना ताई, झालेला जरी व्हिडिओ असला ना तरी पण तो अपलोड होत नाही, इतकं त्रा त्रास होतोय. आता चाललाय विचार, म्हणलं नवीन मोबाईल घ्यावा, कारण या मोबाईलला चांगले बरेच दिवस झाले आणि रोजचाच या मोबाईलचा इतका वापर इतका वापर.
म्हणजे दीड वर्ष झाले, जास्त नाही पण वापर खूप आहे.
हा नाही, पावणे दोन महिने, पावणे दोन वर्ष
स्वाती, आपलं सिम्बा दिसत नाहीये कालपासून, रात्रीपासून.
मला दिसलाय बाई वावरात सकाळी, तू म्हणते असं
नाही नाही, तू एकच बघून फसतीये, मला फक्त स्वीटी दिसू राहिली, मला सिम्बा दिसनाच. जसं की सकाळी पण मी पहाटे उठून आले ना तर दोघं पण फ्रीजवर झोपलेले असतात, मला फक्त स्वीटी दिसलेली, मला सिम्बा मी सकाळी साडेपाच वाजता पहाटे पहाटे शोधत होते त्यांना, पण मला ते दिसलेच नाही, एकच दिसतोय.
आसन कुठतरी गेला आसन फिरतीवर. तर चला संध्याकाळची बघा, संध्याकाळ व्हायला लागलेली आहे ना आता, करेक्ट वाजलेत पहा पावणे पाच. आणि खालचे जे किचन गार्डन होतं तिथून मस्तपैकी ताजे ताजे बघा टोमॅटो आलेले आहेत. तर काही आता खारट थोडं लागलंय त्याचा म्हणा किंवा मुलांना खायला म्हणा, घरचा असल्याच्या नंतर ऐकत नाही किती टाका तर हे नाही होत.
टोमॅटोचा ठेचा ठेचा करावा.
तसं विकतचं माणूस थोडं जपूनच वापरित, तसं वापरतं पण तरी पण घरचं असलं की मग सॅलड सोबत म्हणजे जेवणाबरोबर वगैरे पोरं पण असे घेऊन खाल्लं तरी काय वाटत नाही. आणि आता दुपारी दिवसभरचं रुटीन तेच असतं. लाईव्ह झालाय बराच वेळ आज, सुंदर असं पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल होता. मुलां मुलांच्या आमच्या ट्युशनची घाई चाललेली, आर्यनचा रुद्राचा संध्याकाळी या टायमाला क्लास असतो.
ऑनलाईन क्लास असते,
हा, आणि आज तर ध्रुव पण म्हणत होता मला पण क्लासला जायचं. म्हणलं म्हणलं अरे कुठं जाशील तू क्लासला, इथंच कर. म्हणलं नाही नाही मला क्लासला जायचंय. तर चला,
टाकून दे सगळी, तरी कमीच अजून थोडा दे.
तर म्हणलं चला एकदा चहा होऊन गेलं की मग पुढच्या कामाला सुरुवात होती आपाप. तर त्याच्यात बरोबर आता जस्ट लाईव्ह संपल्याच्या नंतर आम्ही म्हणजे कमेंट्स वाचत होतो की म्हणलं चला व्हिडिओ सोडून दिला आणि त्याच्यानंतर लाईव्हला बसलो. लाईव्हला बसल्याच्या नंतर मग नेमकं काय कमेंट्स आल्या काय नाही असं लगेच लगेच बघता आल्याच नाही. आणि नंतर आता संपल्याच्या नंतर बघितल्या तर त्याच्यामध्ये असं आलं, हे पहा वारं बघा किती आलंय.
अयो स्वाती, कपडे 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 उडून गेले.
वारं अचानक आता उन्हाळा सुरू झाला की असंच होणार आहे, वारं वावधान होणार आहे. पडले का सुरूच होणार आहे आता हे वाळवटी. बापरे इतक्या मोठ्या मोठ्या वाळवटी येतात ना की काही वेळेला सगळं घेऊन पळून जातात. जेवढा खालचा पडलेला कचरा आहे तेवढा गोळा करून करून हे होतात.
काय ग, धुतलेले सगळे कपडे
जाऊ दे आता. आणि इकडे बघा झाडांना पाणी सोडलंय, पाण्याचा आवाज मस्तपैकी. सगळ्या झाडांना पाणी चाललंय आता, पाटापाटाने पूर्ण फुल भरवणार आहेत झाड. तुमच्या छोट्या भाऊजींचं काम चाललंय तिकडे झाडं भरायचं काम. इथून तिथून सगळं झाडाला पाणी दिलंय बघा, सगळ्याच्या सगळं. आता ह्योच टाइम आहे, याच्यानंतर मग पोटभर पाणी भेटत नाही झाडांना, त्याच्यामुळे या आता जेवढं होईन वाता होईन तेवढं आम्ही पोटभर पाणी द्यायचा प्रयत्न करत असतो. नंतर मग थोडं ताणच तानावरच येतं, मग पाणी संपलं का विषय संपला, मग नंतर पाणीच देता येत नाही. आता बघा एकदम पोटभर पाणी, जितकं जिरण तितकं जिरून पण पूर्ण झाडांना पाणी दिलंय पहा. आणि इकडं पण ठिबक चाललंय ह्या साईडला. आणि त्याच्यानंतर बघा आमचा ध्रुव बाळाचा इथं ग्लास भला आणि त्यो भला, इथं जरा मऊ मऊ माती आहे, तर इथं येऊन बसत असतो, चिखल खेळतो. आता बघा ग्लास तसाच पडलेला आहे इथं, न्यायचा नाही म्हणतो कुणी अजिबात, तरी इथं एवढ्या वेळ चिखल बसून खेळत होता तो, आता उठून पळून गेला. आणि ताई बसली, पाण्याचा खळखळ खळखळ आवाज आणि ते एकदम असं बघायला भारी वाटतंय. तर चला आपण कुठं आलो होतो, कमेंटकडे आलो होतो. तर जसं की कालच्या व्हिडिओ खाली जसं ते सत्यनारायण पूजेसाठी जो प्रसाद बनवला, तर त्याच्यावर इतक्या जणींनी इतक्या ताईंनी कमेंट केल्यात की प्रसाद पाण्यात नसतो बनवायचा, दुधात बनवायचा असतो, दुधात बनवायचा असतो. आता हे तुमचं ताईंनो सगळं खरं झालं, सगळं म्हणजे तुम्ही मान्य आहे, तुम्हाला दिसतं तेच तुम्ही बोलता, पण काही सिच्युएशन काही वेळ अशा असतात की त्या टायमाला आपल्याला ऍडजस्टमेंट किंवा ऍडजस्ट ही गोष्ट करावाच लागते. तर दूध सगळ्याच्या सगळं नासलं होतं. आता नासलेले दूध असल्याच्या नंतर ऐन टायमाला माणूस लगेच लगेच दूध कुठून आणणार लगेच, कारण आमचा
आणि सकाळी लवकर केलता तो शिरा, स्वातीने साडेपाच पावणे सहालाच केलता, त्याच्यामुळं नासल्यामुळं मग जसं कधी कधी ऍडजस्ट करावं लागतं, ऊन लय लागते, ऍडजस्ट करावं लागतं.
हा.
आणि कधी कधी काय होतं, घाई बड गडबड असली की सकाळ सकाळ मग आपल्याला ऍडजस्टमेंट प्रत्येक गृहिणीला करावी लागते. मान्य आहे, प्रसादाच्या शिऱ्यामध्ये दूधच वापरतात, ही गोष्ट आम्हाला पण चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
आणि एकदा ताईंनी रेसिपी पण शेअर केली होती तुमच्यासोबत प्रसादाच्या सत्यनारायण महाप्रसादाची म्हणजे रेसिपी.
हो, रेसिपी कसं करतात सव्वा किलोचा वगैरे.
हा,
पण त्या दिवशी काय झालं, अचानक रात्री आम्हाला कळालं की पूजेला ह्यांना बसायचं आहे, खूप लेट. मग ती जमा करता करता सामान हे करता करता, आणि सकाळी पण दूध आलेलं नव्हतं एवढ्या लवकर, जे रात्रीचं दूध होतं ती सगळी तयारी झाली आणि दूध खराब झालं. मग जशा तशा पद्धतीने काय असतं, भावभक्ती श्रद्धा महत्वाची असते मनातून केलेली, तर देवाला तेच प्रिय असतं. मान्य आहे की त्याच्यामध्ये दुधाचाच वापर केला जातो, हे चांगल्या पद्धतीने आम्हाला दोघींना पण माहिती आहे. रेसिपी शेअर केली तुम्ही पाहिलं पण असेल, पण कधी कधी ऍडजस्ट करावं लागतं ताईंना. तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद की तुम्ही चांगल्या उद्देशाने सांगताय, असं नाही मी म्हणत की ज्या ताईंनी सांगितलं त्यांना निगेटिव्हिटी मध्ये नेत नाही मी, किंवा निगेटिव्ह माइंडमध्ये पण काही आलेलं नाहीये, पण एक तुमचा गैरसमज दूर करायचा होता, बाकी काही नाही त्याच्याबद्दल.
तर त्याच्यानंतर बऱ्याच ताई हे पण म्हणल्या की सुजल्यासारखा चेहरा वाटतोय, बऱ्याचशा कमेंट्स आहेत जशा मी वाचल्या. तर एका ताईंनी बरोबर ओळखलं की झोप न झाल्यामुळं चेहरा सुजलाय का काय. आमचा स्टाफ पण मला म्हणत होता पूजेवरून आल्याच्या नंतर काय एवढं डोळे ते कसं काय सुजलेत.
कारण रात्री झोपायला लेट झालं आणि सकाळी लवकर.
तर हा आदल्या दिवशी दाजींचा बड्डे होता, त्याच्यामुळे झोपायला लेट झाला आम्हाला.
उठावं लागलं
आणि परत सकाळी पाचलाच उठून मग नंतर पहिले आंघोळ केली, प्रसाद बनवला आणि नंतर मग बरंचसं सामान, म्हणजे ते ब्राह्मण काका होते ना, त्यांनी सगळं सामान म्हणले आता सगळ्यांचं आहे तर म्हणा मी नाही आणत म्हणले, तुम्हीच आणा सगळं सामान, फळांपासून सगळं भांड्यांपासून सगळं सामान आम्हालाच न्यायचं होतं.
भांड्यांपासून.
मग मला प्रसाद बनवूस तर तुमच्या छोट्या फौजीने सगळं सामान जमा केलं, त्यांनी लिस्ट पाठवली होती त्याच्यानुसार. म्हणजे गडबड इतकी होती ना, आणि प्रसाद करता करता परत ती प्रत्येक गोष्टी मलाच मागत होते की बाई हे कुठं ठेवलंय, गहू दे, तांदूळ दे, दोन चमचे, चार तांबे, म्हणजे बरंच काय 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 होते. आणि त्याच्या गडबडीमध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या किंवा मेकअप करायचा आणि ती तुम्ही म्हणजे ती काही जमलंच नाही मला. मी आहे तशी सिंपल मी साडी घातली आणि लगेच पूजेला निघून गेले मग. कारण मग इमर्जन्सी बरोबर आहे, तुम्ही सांगता ते सगळं तुमचं ठीक असतं, पण काही सिच्युएशन काही घटना म्हणजे वेळ अशी असती का लई धावपळ गडबड असती माणसाच्या. त्याच्यामुळे मी पटकन एक पाचच मिनिटात साडी घातली आणि लगेच गेले आहे तशी, काही आवरलं नाही काय नाही काय नाही. कारण यांची लगेच घाई, अरे चल पटकन चल पटकन, ब्राह्मण काकाचा फोन यायला लागला. तर मला तरी वाटलं होतं की त्यांनी आम्हाला सातचा सव्वा सातचा टायमिंग दिलता, तर म्हणलं त्या टायमाला कसलं म्हणलं पंधरा वीस मिनिटं मागं पुढं होतच, पण कशाचं काय बरोबर हे टाइम बाय फौजी माणूस म्हणल्याच्या नंतर टायमाचं लय महत्व असतं, टाइम बाय टाइमच. त्यांनी बरोबर तेवढ्या का मिनिटालाच इथून नेलं. तर हेच म्हणलं चला आता तुम्हाला कमेंटला उत्तर द्यायला एवढ्यांना जमत नाही, त्याच्यापेक्षा म्हणलं मग व्हिडिओ मार्फतच तुम्हाला सांगावा की ज्या ताई रोज आपले व्हिडिओ बघतात, रोज छान छान.
आता आणि दुसरी एक सगळ्यांना धन्यवाद की आम्ही कधी कुणाच्या एवढ्यात कमेंटला रिप्लाय पण करत नाही, तरी काही ताई अशा आहेत की त्यांच्या न चुकता आम्हाला कमेंट्स असतात ताईंनो. तर खरंच मानायला पाहिजे. काही काहींना वाटलं असं म्हणजे आम्हालाच कधी असं एखाद्यास वाटलं असतं की अरे ह्या व्यक्तीला तर आपण रोजच कमेंट करतोय पण यांचा कधीच रिप्लाय येत नाही असं मनाला वाटतं. पण काही ताई अशा आहेत ना खरंच त्यांना म्हणजे जाणून घेतात की आमच्या मागं लोड आहे, काम आहे, नसेल रिप्लाय देत, व्हिडिओ थ्रू रिप्लाय देतात. तर तरी सुद्धा ताईंच्या रेग्युलर आम्हाला कमेंट्स असतात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आम्ही अगदी मनपूर्वक आभार मानतो. असं नका समजू की कमेंटला रिप्लाय देत नाहीत म्हणल्याच्या नंतर ह्या आपली कमेंट वाचतात की नाही, सगळ्यांच्या कमेंट्स आम्ही वाचतो. एखाद्यास खूपच जर उशीर झाला, लोड असला तर त्या दिवशी नाही वाचले जात, येत्या एक दोन दिवसाच्या याच्यात वाचतो आम्ही. पण कमेंट सगळ्यांच्या वाचतो. कोण ताई कधी कमेंट करतात, रेग्युलर कमेंट कोणाची असते हे पण आम्हाला सगळ्या ताईंना माहिती असतं. तर प्लीज त्याच्याबद्दल कुणीही कधीही मनात असं आणू देऊ नका की आम्हाला कमेंटला कधी रिप्लाय येत नाही.
आणि कालचं जसं की ताईनी जर नक्की रेसिपी जर सांगितली असती ना तर त्याच्यामध्ये शंभर टक्के तिने हे पण सांगितलं असतं की दूध आमचं नासलं होतं म्हणून.
हा हा मी छावा मूवीचं सगळं काय असेल ते मला आम्हाला मनात काय वाटलं किंवा त्याचं हिस्ट्री बद्दल मूवीचं थोडाफार पुढं पिक्चर आले पाहिजे, हे दुसरे पिक्चर थिएटरला येऊ आल्याच्या नंतर मुलांना दाखवूपर्यंत नाही का ते झुकेगा नाही साला हे ते असे डायलॉगला झुकेगा नाही साला तर हे असं दाखवा झुकेगा म्हणजे नाहीच झुकले ते शेवटपर्यंत.
पण आता याच्या अगोदर आम्ही ही रेसिपी तुमच्यासोबत हा
ते मी माझ्या मनामध्ये काय वाटतंय ते मी त्याच्यात गुंग झाले आणि ते मी सांगत गेले. आता रेसिपी जर सांगितली असती ना तर मी शंभर टक्के त्यात म्हणले असते की ताई दूध नासलं, सॉरी दूध नासले त्याच्याऐवजी मी पाणी टाकते, पण मी रेसिपी तिथं सांगितलीच नाही, त्यामुळे हे मिसअंडरस्टँडिंग झालं. चला असू द्या, समजून घेताना I hope. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत, बरेच वाजलेत, साडेपाच वाजून गेलेत आणि कपडे एवढ्यात आम्ही संध्याकाळीच धुतोय. जसा उन्हाळा लागला तसा
म्हणजे जे जे नवीन येत असे दाजींचे मेन मेन शर्ट म्हणा काय काय त्या त्या गोष्टी फक्त कलर उडतो.
जीन्स पॅन्ट नवीन काही, कारण उन्हाचा कलर फेड होण्याची शक्यता असती, उडायची शक्यता असती, त्याच्यामुळे चारच्या नंतर मशीनला लावून देतो आणि मग आठ वाजेपर्यंत नऊ वाजेपर्यंत सुकतात. आता म्हणतात संध्याकाळी कपडे धुवा नाही, निगेटिव्हिटी वगैरे कपड्यांवरती येऊन बसते, पण कधी कधी लाईटचा पण आमच्याकडे प्रॉब्लेम असतो, तर मशीन आम्हाला मग पाच साडेपाचलाच लावावी लागती. मग नऊ वाजेपर्यंत कसे बी सुकले की घरात नेतो आम्ही असं.
त्याच्यानंतर बघा वेलाला आमच्या किती सुंदर असे पिवळ्या कलरचे फुलं आलेत बघा, किती भारी वेलाचा कसं असतं.
अगं या वेलाचं स्वाती एक स्टोरी सांगायची मला.
हा
माझं लग्न झालं ना त्यावेळेस हा वेल दोन्ही साईडला, जे आमचं अगोदरचं घर होतं, दोन्ही खांबांच्या दोन्ही साईडला ह्या वेलाचं रोप आणून मी लावलं होतं. ते चांगल्या पद्धतीने वाढलं, अख्ख्या घरावरती गेलं, पांगलं, फुलं इतका छान झाडा, उन्हाळ्यातच याला फुलं येतात. म्हणजे लांबून ह्या झाडाला डोंगरावर पण बऱ्याचशा ताई म्हणायच्या की ते फुलाचं झाड तुमचं लय भारी दिसतं नाही का, पिवळे पिवळे फुलं दिसतात. झालं काय, मी पहिल्यांदा पुण्याला बरोबर गेले आणि ते इतका वेल सगळ्या आमच्या घरावरती पांगला होता दोन्ही खांबांवरचा. ज्यांनी आमचं जुनं घर पाहिलं असेल त्यांना नक्कीच माहिती असेल. आणि मी बरोबर गेल्याच्या नंतर बाबा आणि अजून एक आमच्या इथलचे बाबा होते, ते आता वारले, आमच्या भावकीतलेच होते, ते आमच्या इथे बसायला यायचे. बाबांशी गप्पा वगैरे सकाळ संध्याकाळ दोन टाइम ते बसायला यायचे. तर ते आता नाही राहिले, एक्सपायर झाले ते, दोन तीन वर्ष झालं. तर त्यांनी ना एकदा त्या झाडांच्या याच्यामध्ये साप पाहिला, तर त्यांनी काय केलं मग ते छाटून टाकलं साप पाहिल्याच्या नंतर. मग आता त्यांचा तो गैरसमज होता की नक्कीच पाहिला, काही माहितीच नाही, कारण म्हाताऱ्या माणसांचं काही सांगता येत नाही, दिसायला कमी असतं. आणि त्या झाडामध्ये माझा इतका जीव ना, मी भर उन्हाळ्यात पाणी पिलं ना, थोडं जरी उरलं ना तरी मी त्याला एक घोटका आहे ना खाली फेकून न देता मी त्याला आणून टाकायचे. म्हणजे अशा पद्धतीने मी एवढं त्या वेळेस पाण्याची कमतरता होती तरी तो वेल इतका छान पद्धतीने ग्रो केलता मी. आणि ते काटलं त्यांनी, म्हणजे छाटलं, कटिंग केली त्याची. आणि पुन्हा मी एकदा सुट्टी त्याला म्हणले हे झाड इतकं कमी कसं झालं झालं त्यांनी असं सांगितलं की त्याच्यामध्ये साप पाहिला आम्ही. म्हटलं बरं चला असो. परत वर्षभराने पुन्हा तो ग्रो केला, पाणी टाकून टाकून असंच मध्ये आले त्याला छान वाढवलं. नंतर पुन्हा एका सुट्टीत आले अक्का आमच्या मी गेल्याच्या नंतर पाणी टाकायच्या, परत आले तर ते झाड डायरेक्ट नाहीच होतं, तिथून गायबच होतं. मग एवढं मला टेन्शन आलं, म्हणलं हे झाड तुम्ही काय केलं नेमकं, कुठं गेलं, एक एक ठिकाणाचं जळू शकतं, दुसरे पण ते म्हणले त्याचे सापाचे अंडे पाहिले आम्ही आणि ते मुळापासूनच त्यांनी उखडून टाकलं डायरेक्टली. तर काय माहिती काय कसं झालं, मी त्यावेळेस बघायला नव्हते, पण इकडं लावला आता छान पद्धतीने ग्रो झालाय. आता याच्यात कसं साप वगैरे येऊ शकतात का ग वरती? का येऊ शकतात?
काय माहिती साप आता जे साप वरती चढणारे असते ते विषारी नसते,
तो लय दाट झालता. आणि अंडे पण पाहिले ते म्हणले बाबांचे, त्यांनी कुऱ्हाडीने डायरेक्ट ते जमिनीतूनच अक्कानी बाबांनी काढून टाकला होता.
धामण साप आहे.
तर म्हणजे तो वेल खूपच जास्त झालता, पूर्ण घरावरच गेलता, म्हणजे एक एक मूळ त्याची अशी अशी झालती झाडाची मुळी ह्या वेलाची, म्हणजे जास्त याचा हा तर काहीच नाही, हा फक्त इथपर्यंत गेला, तो सगळ्या घरावरती पांगून, म्हणजे पानं कमी आणि फुलं त्याला राहायची. रोज सकाळी असा खाली पिवळ्या फुलांचा सडा पडायचा, इतका छान झालता तो वेल.
पण काही नाही, आज आता जरी असं तर तो काढावाच लागला असता नाही स्वाती?
हम्म.
आता काम केल्याच्या नंतर किती झाडं काढले आम्ही. चिक्कूचं काढलं, एक छान असं लिंबाचं झाड होतं का त्याला कायम लिंब राहायची, ते झाड पण आम्हाला काढावं लागलं नाही इलाजाने. अजून काही नारळ काढले, अं, काही अजून आंबे काढले नाही का ग, बरेचसे झाडं काढले आम्ही. म्हणजे तिथं काम करायच्या वेळेस जे की मध्ये येत होते, एरिया वाढून घेतला आणि त्यामुळे बरेच झाडं काढून टाकले. चला असं काय आता जेवढे त्याला प्रेमाने लावलं वाढवलं, पण पुढं काम करायचं म्हणल्याच्या नंतर मोटर टाकली का याच्यात त्यांनाच नंतर आम्हाला काढावे लागले.
पाणी याच्यातलं चालू आहे झाडांना.
झाडाला याच्यातच चालू ना सध्या.
हम्म, आता एवढं उपसून घेते न ते मग पाहू आता उद्या. पाणी तर पार गेले, आता हे करावं लागेल, टँकरच वतावं लागणार आहेत आता.
उन्हाळ्यात लई प्रॉब्लेम येईल बाई झाडांचा आता.
तर जसं की म्हटलं ताईंनो, उन्हाळ्यामध्ये आपण आपलं स्किन रुटीन जसं की हिवाळ्यात चेंज करतो तसं उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात इतकं काही नसतं, पण उन्हाळा आणि हिवाळा या दोन्ही ऋतूंमध्ये आपल्याला आपलं स्किन रुटीन नक्कीच चेंज करावं लागतं स्किन ग्लो करण्यासाठी. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून काय होईल की छान छान असे जे आम्ही डेली रुटीन आमचं तुमच्याशी शेअर करतो ते तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. चला तर मग भेटूयात ताईंनो आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि ज्या ताईंनी लाईक व्हिडिओला लाईक केलं त्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.